Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Preach. प्रीचचा मराठीत अर्थ प्रवचन देणे, नीतिबोध किंवा धर्मोपदेश करणे, कळकळीचा उपदेश करणे, शिकवण देणे, डोस पाजणे, उपदेशामृत पाजणे किंवा शिकवणी घेणे होत आहे. प्रीचला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "Practice what you preach." दुसरा वाक्य आहे, "I am sorry, I didn't mean to preach." तिसरा वाक्य आहे, "Don't preach me a sermon, please." चौथा वाक्य आहे, "He was trying to preach peace and tolerance."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.